असतो. विद्यार्थी मित्रांनो, गौतम बुद्धांनी ज्यावेळेस आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केलं होतं, त्यावेळेस सारनाथ येथे त्यांची त्या ठिकाणी त्यांनी बोधी प्राप्त केली होती. त्यावेळेस सारनाथ या ठिकाणी त्यांनी आपल्या शिष्यांना पहिलं प्रवचन दिलं. ते पहिलं प्रवचन दिलं तो दिवस म्हणजे हा गुरुपौर्णिमेचा दिवस. विद्यार्थी मित्रांनो, खरंच ही जी गुरुपौर्णिमेची परंपरा आहे, अनेक वर्षापासून आपल्याकडे चालू आहे. अनेक गुरु शिष्यांचे उदाहरण आपल्याला त्यासाठी देता येतील. महाभारतातील कृष्ण आणि अर्जुन, द्रोणाचार्य आणि अर्जुन, अर्जुनासारखा शिष्य द्रोणाचार्याने घडवला. सचिन तेंडुलकर, रमाकांत आचरेकर त्यांचे गुरु, आचरेकर त्यांचे गुरु होते, म्हणून खऱ्या अर्थाने सचिन तेंडुलकर सारखा एक चांगला शिष्य घडला गेला. बऱ्याच वेळा आपण त्या ठिकाणी गुरूंच्या संपर्कातच आलं पाहिजे असं काही नाही. एखाद्या व्यक्तीला आपण गुरु म्हणून सुद्धा शिक्षण घेऊ शकतो, जे एकलव्याने केलं. त्यांना द्रोणाचार्यांनी शिक्षण दिलं नव्हतं, परंतु त्यांचा पुतळा बनवून, त्यांचं महात्म्य जाणून, त्यांना एक प्रमाण मानून या एकलव्याने आपली शिक्षा प्राप्त केली होती. अशी गुरु शिष्यांची परंपरा खऱ्या अर्थानं अनेक दिवसांपासून चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, एके दिवशी एक शिष्य गुरूंकडे गेला आणि गुरूंना म्हणला, मला जीवनात यशस्वी व्हायचं आहे, त्यासाठी मला काहीतरी सांगा. गुरूंनी थोडासा विचार केला आणि त्याला म्हणले, सर माझ्याबरोबर. हळूहळू गुरु पुढे निघले, शिष्य मागे निघला. पुढे गेल्यानंतर ते एका नदीकाठी पोहोचले. गुरु म्हणले, चल आता नदीच्या आतमध्ये. गुरु थोडेसे आत गेले, शिष्य त्यांच्याबरोबर आत गेला. हळूहळू ते नदीमध्ये खोलवर जाऊ लागले. ज्यावेळेस पाणी त्यांच्या गळ्यापर्यंत आलं, पटकन त्या गुरुंनी त्या शिष्याचं डोकं पाण्यामध्ये बुडवलं. शिष्याला काही कळेनाच का आपलं डोकं पाण्यामध्ये बुडवलेलं आहे. तो घाबरा झाला आणि डोकं पाण्यातून वरती काढण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न सुरू केला. चाचपडत राहिला आणि थोड्या वेळाने गुरुंनी त्याचं डोकं वर केलं. त्याला एक क्षणभर काहीच सुचलं नाही, असं काय केलं? तो गुरूंना म्हणला, तुम्ही तर मला पाण्यात बुडवलं. त्यावेळेस त्या शिष्याचे गुरु त्या शिष्याला म्हणाले, तुझं डोकं पाण्यामध्ये बुडवल्यानंतर तुझा श्वास बंद झाला. तो श्वास मिळवण्यासाठी तू ज्या पद्धतीने प्रयत्न केले आहेस, त्याच पद्धतीने जर तू आयुष्यामध्ये प्रयत्न केलेस तर खऱ्या अर्थाने तू यशस्वी होणार आहे. तुला कशाचीही आवश्यकता नाही.
म्हणजेच गुरुचं महात्म्य या ठिकाणी सिद्ध होतं. आपल्याला योग्य वेळी मार्गदर्शन करण्याचं काम गुरु करत असतात. अनेक गुरु शिष्यांची उदाहरणं आपल्याला देता येतील. रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते. आपल्याला माहिती आहे की शिकागो येथील धर्म परिषद स्वामी विवेकानंद यांनी गाजवली. नरेंद्र त्यांचं नाव. अतिशय साध्या वेशात राहणारी ही व्यक्ती, त्यांचा पेहराव अतिशय साधा होता. ज्यावेळेस ते एकदा शिकागो या ठिकाणी गेले होते, भ्रमण करत होते, त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी एक व्यक्ती भेटला आणि त्याने त्यांना प्रश्न केला की आपण एवढे मोठे तत्वज्ञ आहात, तुम्ही एवढे साधे का राहता, आमच्यासारखे सुटाबुटामध्ये का राहत नाही? त्यावेळेस स्वामी विवेकानंद काय म्हणले हे महत्वाचं आहे. ते म्हणले, आमच्याकडे चारित्र्य हे कपड्यावरून ठरत नाही, आमच्याकडं चारित्र्य हे कपड्यावरून ठरत नाही, तर आमच्याकडे चारित्र्य हे संस्कारावरून ठरतं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्या गणवेशाला महत्व नाही, तर आपले संस्कार काय आहे त्याला महत्व आहे. आणि ही संस्कार देणारे हे मंदिर म्हणजे आपलं विद्यालय आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला अतिशय चांगले संस्कार करण्याचं आम्ही काम करत असतो. म्हणून आयुष्यामध्ये प्रत्येकाला गुरु असणं गरजेचं आहे. एक आता 2-3 दिवसापूर्वीच या ठिकाणी टाकीवरचे नळ कोणत्या तरी विद्यार्थ्यांनी मोडले, म्हणजे कुठेतरी त्या ठिकाणी संस्कार आपण कमी पडलो असं त्या ठिकाणी वाटलं. आपण जी नुकसान करतो, नासधूस करतो, हे कुठेतरी आपल्याला संस्कार कमी झाले याचं त्या ठिकाणी द्योतक आपल्याला दिसून येतं. विद्यार्थी मित्रांनो, अजून तुम्हाला मी एक गुरु शिष्याचं उदाहरण देतो. एक शिष्य असतात. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की एखादी गुरु जर शिष्य करून घ्यायचे असेल तर सहजासहजी ते करत नव्हते. ते शिष्य लगेच शिष्याला परवानगी देत नसत, त्याच्या आधी परीक्षा घ्यायची. असेच एक शिक्षक गुरूंकडे गेले आणि त्या गुरूंना म्हणले की मला तुमचा शिष्य व्हायचा आहे, मला काहीतरी काही करून मला शिष्य करून घ्या. त्या गुरूंनी त्या शिष्याला एक मंत्र दिला आणि त्याला सांगितलं की वर्षभर तू या मंत्राचा जप कर आणि वर्षानंतर परत मला येऊन भेट. तो शिष्य निघून गेला. त्या मंत्राचा त्याने वर्षभर जप केला. वर्षानंतर तो पुन्हा आला. वर्षानंतर ज्यावेळेस तो त्या गुरूंच्या आश्रमात आतमध्ये आला त्यावेळेस गुरूंचे दुसरे शिष्य त्या ठिकाणी झाडत होते. झाडता झाडता त्याने कचरा त्या येणाऱ्या शिष्याच्या अंगावर उडवला.